हॅलो फ्रेंड, मी ठेवलेले आहे कढई आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मी करणार आहे फ्लावरची भाजी सुक्की. आता पाणी उकळत आलेलं आहे, मी हे फ्लावर टाकून घेते. थोडासा गरम पाण्यामधनं काढायचा फ्लावर मीठ टाकून, म्हणजे आळ्या वगैरे छोट्याशा असल्या तर निघून जातात आणि तुरट वास पण जातो. आता मीठ टाकून घेते थोडंसं. फ्लावरच्या भाजीला साहित्य लागणार आहे. मी एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथं थोडीशी कोथिंबीर आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेऊया. मी लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेले आहे. आपला फ्लावर तिकडं उकळत आहे. मी फ्लावर काढून घेते. फ्लावर काढलेला आहे. मी कढई ठेवते गरम होण्यासाठी. कढई आपली तापलेली आहे छान अशी. आता मी तेल टाकून घेते. तेल थोडंसं तापू देऊया आपण. तेल तापलेलं आहे. मी जिरे टाकून घेते. जिरे आपली छान अशी फुलल्याच्या नंतर फुलत आलेले आहे. कढीपत्ता टाकते आणि कांदा टाकून घेते. कांदा थोडासा सोनेरी रंगावर भाजून घेते मी. कांदा असा सोनेरी रंगावर भाजत आलेला आहे आपला. जास्ती पण असा तळायचा नाही पूर्ण लाल. हे कोथिंबीर आणि लसूणचं बारीक केलेलं टाकून घेते, म्हणजे तेलामध्ये छान असा फ्राय होईल. कांदा आणि आपले कोथिंबीरचा कूट असा भाजत आलेला आहे. आता मी हा एक चिरलेला टोमॅटो टाकून घेते. छान असं तेलामध्ये फ्राय करते. कांद्या आणि टोमॅटोला छान असं तेल सुटायला आलेलं. आता लागणारा मसाला घे दाखवते तुम्हाला. लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हा काळा मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, गरम मसाला, हळद घेतलेली आहे. हा आपला घरगुती मसाला आहे. कुणाला हवा असेल तर ऑर्डर करून दिलेल्या नंबरवर कॉल करा.
आता आपण हे सगळं टाकून घेऊया. आपला मसाला भाजलेला आहे पूर्ण. आता आपण हा फ्लावर टाकून घेऊया. स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. परत एकदा एक जीव करून घेऊया आपण. पूर्ण एक जीव करून घेतलेला आहे मी भाजीचा. थोडंसं आपण झाकून ठेवूया म्हणजे वापरण्यासाठी. आपला फ्लावर खाली लागतंय का पाहूया आपण. परत एकदा हलवून घेऊया छान असं. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर. छान असं तेल सुटायला आलंय भाजीला. पाणी वतायचं ना आपल्याला, तेलामध्ये वाफलून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवूया आपण एक दहा मिनिटासाठी. आपला फ्लावर पूर्ण तेलामध्ये वापरला असं पाहून घ्या. मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला फ्लावरच्या. जास्ती पण असा नाही शिजवायचा फ्लावर. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा आपली फ्लावरची भाजी झालेली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.